हो. कुमार दादा म्हणतायत काय ताई ते राजमा आहे दादा, राजमा. पावटा. पावट्यातलं सोयाबीन उपटाय चालू आहे. लय पातळ झालाय. हा, झालाय जरा पातळ. झालाय जरा पातळ झालाय, आता काय करावं? होय होय.
हम्म.
काय करा?
लावा म्हणजे कसं?
लावायचं त्याच्यात हो ना. बघू, सोयाबीन तर उपटायला चालू आहे मग. लावणं कवा शिकवतय काय माहिती.
होय हो. हे पावटा असंच ठेवलं तर ह्याला शेंगा नाहीत का बरं यायच्या? येत्यान का?
काही हम्म.
हं. हो, ह्याला येत्यात वाटतं की हो शेंगा. इतका पातळ परवडत नाही पुन्हा. होय दादा, परवडत नाही. लय नाही, सगळा नाही पातळ. कुठंतरी असं उगवलेला नाही. कुठंतरीच उगवलेला नाही. चालू आहे अजून, उगवतय. काय बघा, हे असं हाय चालू इथं. असे हाय खाली मोडणी. चालू आहे अजून उगवायला. सगळा नाही ना उगवलेला सरसंगट. किती इंची पेरले? किती इंची? आता बाई, किती इंची होई? 22 इंची दादा. हे काही अंतर 22 इंची आहे. 22 इंचाची पेर आहे. तुमच्याकडे असते काय पावटा कुमार दादा? विठ्ठल माझा. लय अंतर ठेवले तर. जास्त झालं काय? नाही होय, पेरणी यंत्राच ह्यानं पेरलंय ना. आणखीन कोणचं असते का बारकं? कोणतं?
18 इंची, 20 इंची.
18 इंच आपलं ते पेरणी यंत्रच तसलं आहे की हो दादा, त्याच्यामुळं प्रत्येक पेरणी आमची 22 इंचाचीच होती. प्रत्येक म्हणजे धान, सोयाबीन, गहू, ज्वारी सगळं 22 इंचाच होत. कुठे गेले काय की आज सगळे गायब झाले. 22 इंच पेरणी नशेत आहे एक तर 18 ते 15. 18 ते 15 आमच्याकडे नाही की नाही वाटत ना. 18 ते 15 आपल्याकडं काय?
15 नाही, 18.
18च आहे दादा आपल्याकडं. 15 इंचीची नाही बघा पेरणी.
18 इंची पेरतात आमच्याकड, पण 15 इंचाचं नाही कोणी पेरलं. 18 इंची हा म्हणजे पेरतेत. आमच्यात 12 इंची पेरलेला आम्ही राजमा. होय का? 12 इंची? 12 इंच असते का? काय दादा ते इंच आमच्याकडे तर नाही बघा. आमच्याकडे तर सरसकट पेरणी अशीच असती. हे 22 इंचाची पेरणी, लय तर लय 18 इंच. नमस्कार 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 नमस्कार. काय सांगू भाऊ, हे काय हे पावट्यातलं सोयाबीन उपटाय चालू आहे. लाईक डन बाबा. बरं बरं. धन्यवाद. आज लाईव्हला काय झाले तीच कळा नाही. चला ना बी झाली. आज सगळी माणसंच कुठं गायब आहेत काय माहिती. रवींद्र दादा नमस्कार. आम्ही कांदा पेरणी न पेरलेला आहे. बरं बरं बरं. कांदा पेरणीच्या ह्यानं पेरले व्हय. आमच्याकडे नाहीत की दादा त्या कांदा पेरणीच्या ह्याने पेरीत. आमच्याकडे 18 तर नाही तर मग 22 तरी. रवींद्र दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. शुभ दुपार सगळ्यांना. चला पटपट कमेंट करा, लाईक डन करा सगळे. आकार नाही का लेकराला? जनावर.
काय काम धंदा करावा का? लगेच कधी बसावा? होय ना, आता काय करावं दादा, इलाज बी नाही की उपटावं लागतंय ना ह्यातलं सोयाबीन बी. का?